नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 6 डिसेंबर 2024. पाहूयात मित्रांनो, आज महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळतोय लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7150 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7225 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7187 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे 2700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपयाचा, जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. किनवटला कापसाची आवक आलेली आहे 71 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7010 रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे 1716 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7075, जास्तीचा दर मिळाला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7298 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आलेली आहे 921 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.